आज बनवणार आहोत कुरकुरीत मेदू वडे.
मराठी लाईफस्टाईल या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की परफेक्ट आणि कुरकुरीत असे मेदूवडे कसे बनवायचे आणि त्याचबरोबर ज्यांना मेदूवड्याला व्यवस्थित आकार देता येत नाही तर सोप्या पद्धतीने कसा आपण मेदूवड्यांना योग्य असा परफेक्ट शेप देऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेला काय होतं बघा, डाळ आपण भिजवतो आणि भिजवलेली डाळ वाटत असताना काही आपल्याकडून चुका होतात आणि जे पीठ आहे ते पातळ होतं आणि मग मेदूवड्याचा शेप व्यवस्थित होत नाही, मेदूवडे जास्त तेल पितात, तेलकट होतात ते आणि कुरकुरीत देखील होत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर अशी चूक आपल्याकडून झाली, मेदूवड्याचं पीठ अगदी पातळ झालं तर काय करायला पाहिजे आणि तरी देखील मेदूवडे अगदी परफेक्ट शेपचे कसे बनवायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला मेदूवडे करण्याची परफेक्ट पद्धत कळेल. आणि जरी मेदूवड्याचं पीठ करताना ते थोडंसं सैलसर झालं तरी देखील तुमच्या मेदूवड्याचा आकार जो आहे, शेप जो आहे तो अगदी परफेक्ट करता येईल आणि ते मेदूवडे जे आहेत ते अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे होतील. त्याचबरोबर रेसिपी जर आवडली तुम्हाला तर रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि मराठी लाईफस्टाईल या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
मेदू वडे किंवा उडीद वडे करण्यासाठी इथे आपल्याला उडदाची डाळ लागणार आहे. ही उडदाची डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता आपण ही उडदाची डाळ जी आहे ती भिजत ठेवणार आहोत. आता बघा, तुम्हाला समजा सकाळचा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही रात्रभर देखील ही उडदाची डाळ भिजवून ठेवू शकता किंवा फक्त दोन तास देखील तुम्ही ही डाळ भिजवून या डाळीचे वडे बनवू शकता. तर या ठिकाणी दोन वाटी आपण उडदाची डाळ घेऊन स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण यावरती बऱ्याच पावडरी लागलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला ही उडदाची डाळ जी आहे ती स्वच्छ आधी धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण भरपूर पाणी टाकणार आहोत. भरपूर पाणी टाकल्यामुळे ही जी डाळ आहे ती छान अशी भिजते आणि आपले वडे जे आहेत ते छान असे खुसखुशीत होतात. त्यामुळे आपल्याला या डाळीमध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. कमीत कमी दोन तास तुम्ही ही भिजवू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही पाच ते सहा तास देखील ही भिजवू शकता. म्हणजे रात्री भिजत ठेवली ही डाळ तर सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही मेदूवडे बनवू शकता. तर या ठिकाणी अर्धा चमचाभर मेथीचे दाणे टाकलेले आहेत, यामुळे मेदूवड्यांना खूप छान अशी चव येते. लक्षात घ्या, खूप जास्त मेथी दाणे टाकू नका, जास्त मेथी दाणे टाकल्यामुळे मेदूवडे कडवट होतात. तर या ठिकाणी सकाळी आता ही डाळ जी आहे ती छान अशी भिजलेली आहे. साधारणपणे सहा तास झालेले आहेत आणि डाळ छान अशी भिजली गेलेली आहे. आता यातलं जे पाणी आहे ते पाणी वापरून आपण ही डाळ जी आहे ती छान अशी वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये नेहमी मेदूवडे करत असताना ही जी डाळ आहे ती चांगली वाटून घ्यायची आहे. तर दोन ते तीन बॅचमध्ये ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. आता मेदूवडे करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ही डाळ वाटत असताना अगदी थोडं थोडं पाणी टाकून डाळ वाटून घ्यायची. बघा, लागेल तसं पाणी अगदी थोडं थोडं टाकलेलं आहे मी आणि ही डाळ छान अशी वाटून घेतलेली आहे. जर तुम्ही एकदमच खूप सारं पाणी टाकलं तर हे जे पीठ आहे ते खूप सैलसर बनतं आणि बऱ्याच वेळेला मेदूवड्याला आकार देता येत नाही. तर या ठिकाणी ही छान अशी बारीक दळून घेतलेली उडदाची डाळ जी आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता दुसरी टीप म्हणजे हे उडदाचं दळलेलं जे पीठ आहे ते चांगल्या मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्या. एखादा मोठा बाउल किंवा मोठं पातेलं जे असतं त्यामध्ये काढून घ्या. या ठिकाणी सगळी जी डाळ आहे ती मी तीन ते चार बॅचमध्ये अशी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. अगदी लागेल असं पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये थोडे कढीपत्ते, कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. बरेच जण हिरवी मिरची किंवा खोबऱ्याचे काप देखील टाकतात, तर तुम्हीही तुमच्या आवडीनुसार पाहिजे ते यामध्ये जिन्नस टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायला मात्र विसरायचं नाही. बऱ्याच जणांना यामध्ये काहीही न टाकता हे मेदूवडे खायला आवडतात, म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता काहीही न टाकता फक्त तुम्ही मीठ टाकून देखील या बॅटरचे मेदूवडे किंवा उडीदवडे बनवू शकता. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पानं आणि भरपूर सारी कोथिंबीर या पिठामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे सगळं एकत्र करून घेऊया. पिठामध्ये सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला सात ते आठ मिनिटं हे जे पीठ आहे ते चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हाताच्या मदतीने हे जे पीठ आहे ते अशा पद्धतीने गोल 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 आपल्याला करून हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, या पिठामध्ये हवा मिक्स होते आणि जे मेदूवडे आहेत ते अगदी हलके होतात. ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. सात ते आठ मिनिटं आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने एकाच दिशेने फिरवत फिरवत असं फेटून घ्यायचं आहे. यामुळेच आपले वडे जास्त तेल पित नाहीत आणि अगदी हलकं असं पीठ तयार होतं आणि वडा अगदी हलका होतो. इथे आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने फेटून घ्यायला कंटाळा करायचा नाही. जर हे पीठ फेटून घेतलं नाही तर वडे अगदी चिवट होतात आणि खूप जास्त तेल पितात.
बघा, साधारणपणे दहा मिनिटं मी हे पीठ जे आहे ते अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. एकाच दिशेमध्ये असं आपल्याला ते हलवत राहायचं आहे आणि ही प्रोसेस हातानेच खूप चांगली होते. तुम्हाला चमच्याने जमत असेल तर तुम्ही चमच्याने देखील करू शकता, पण शक्यतो हातानेच हे अशा पद्धतीने पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे ओळखायचं कसं व्यवस्थित झालंय की नाही, तर पाणी घ्यायचं एखाद्या वाटीमध्ये, त्यामध्ये हे पीठ टाकून बघायचं. जर हे पीठ असं तरंगत असेल पाण्यावरती, बघा छान हलकं झालंय, तरंगतंय छान पाण्यावरती, म्हणजे हे पीठ जे आहे मेदूवडा किंवा उडीद वडा तयार करायला अगदी परफेक्ट आहे. आता तेल मीडियम असं तापवून घेतलेलं आहे. यामध्ये पीठ टाकल्यावरती हे जे पीठ आहे ते वर येतं, म्हणजे बघा तेलावरती तरंगतंय हे, तेव्हा समजायचं अगदी तेल बरोबर तापलेलं आहे. आता बघा, मेदूवडे करताना आपण इथे दोन पद्धती वापरणार आहोत. यासाठी काय करायचं आहे, जी पळी असते आमटीसाठी जी आपण पळी वापरतो ती पळी घ्यायची आणि त्याच्या मागच्या साईडला पाणी लावून घ्यायचं. जेवढं आपल्याला वडा करायचा आहे तेवढं पीठ घ्यायचं, बोटाला पाणी लावायचं आणि मध्ये छिद्र करायचं. पाणी लावल्यामुळे मध्ये व्यवस्थित छिद्र होतं, होल होतं. आता काय करायचं, अशा पद्धतीने ही जी पळी आहे ती तेलामध्ये धरायची, तापलेल्या तेलामध्ये धरायची. जरा काळजीपूर्वक हे काम करायचं. बघा काय होतं, जेव्हा आपण अशा पद्धतीने ही पळी धरतो तेव्हा खालच्या तेलाच्या टेम्परेचरमुळे हे जे पीठ आहे ते आपोआप खेचलं जातं आणि परफेक्ट असा मेदूवडा तयार होतो. म्हणजे तुमचं हे जे पीठ आहे थोडं सैलसर जरी झालं तरी काहीही हरकत नाही. तुम्ही अशा पद्धतीने पळीचा वापर करून तुम्ही परफेक्ट शेपचे मेदूवडे बनवू शकता. आता दुसरी पद्धत काय, तर जी गाळणी असते स्टीलची गाळणी वापरायची. जर प्लास्टिकची गाळणी असेल तर चालणार नाही, फक्त स्टीलची जर असेल तर तुम्ही वापरू शकता. त्या गाळणीला पण ते पाणी लावून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पाणी ना थोडंसं गळू द्यायचं. पुन्हा तसंच करायचं, वर पीठ ठेवायचं, हाता बोटाला पाणी लावायचं, मध्ये छिद्र करायचं आणि तेलामध्ये अशा पद्धतीने ही गाळणी धरायची. म्हणजे तापलेलं तेल काय करतं, हे जे पीठ आहे ते त्या तापलेल्या तेलामुळं खाली खेचलं जातं आणि परफेक्ट असा मेदूवडा तयार होतो. पुन्हा तुम्हाला पळीच्या मदतीने मी हा वडा तयार करून दाखवते.
पळीला पाणी लावून घ्यायला विसरायचं नाही आणि नंतर मग पाण्यामध्ये हात बुडवूनच आपल्याला पीठ घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आणि बोटाला पाणी लावून घ्यायचं आहे, नंतर छिद्र करायचं आहे. अशा पद्धतीने तापलेल्या तेलामध्ये ही पळी धरायची आहे. थोडा वेळ जरी लागला हे पीठ तेलामध्ये पडायला किंवा वडा खाली तेलामध्ये सुटायला तरी घाबरायचं नाही. तेल गरम असतं त्यामुळे हे तेल बरोबर वड्याला ओढून घेतं, हे जे पीठ आहे ते खेचून घेतं, त्यामुळे घाबरायचं नाही, घाई गडबड करायची नाही. अगदी परफेक्ट मेदूवडा तयार होतो. पीठ सैल झालेलं जरी असलं तरी घाबरायचं नाही. सेम अशाच पद्धतीने मेदूवडे सोडायचे. परफेक्ट शेपचे कुरकुरीत आणि कमी तेल तेल पिणारे हे मेदूवडे तयार होतात. मध्यम आचेवरती तुम्ही हे वडे छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे. अगदी कडकडीत तेलामध्ये जर मेदूवडे सोडलेत तर वडे आतून कच्चे राहतात, त्यामुळे सुरुवातीलाच तेल मीडियम असं तापून घ्यायचं आहे आणि नंतर वडे सोडायचे आहे. अगदी थंड तेलामध्ये पण वडे अजिबात सोडायचे नाहीत. थंड तेलामध्ये जर वडे सोडले तर ते खाली कढईला चिकटून बसतात, त्यामुळे असे अगदी मीडियम किंवा स्लो गॅसवरती तळून घ्यायचेत वडे. हे तुम्ही सांबाराबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. बघा, अगदी परफेक्ट शेपचे हे वडे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने कोणीही हे मेदूवडे अगदी सहजरित्या बनवेल आणि अगदी पीठ सैल झाले तरीही काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. या दोन पद्धती वापरून तुम्ही हे मेदूवडे बनवू शकतात. बघा, एक मी वडा तुम्हाला दाखवते. मस्त असा आतून देखील तळला गेलेला आहे आणि हलका खुसखुशीत कुरकुरीत असा मेदूवडा तयार आहे.